परिवारातलं साखरपुड्याचा कार्यक्रम असला तर परिवार म्हणून एकत्र येतात ही संस्कृती सा, परंपरा ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे त्याच्यात जा चर्चा करण्याचं कारण नाही तो पवार परिवाराचा अंतर्गत प्रश्न आहे नंबर एक नंबर दोन पवार साहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो उद्याच्या उपमुख्यमंत्री म्हणून जात नाही रयत शिक्षण संस्थेच्या ह्याच्यात डॉक्टर विश्वजित कदम था, रामशेठ ठाकूर ज्यांचे चिरंजीव प्रशांत ठाकूर भाजप सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देणारी संस्था आहे इथं असणाऱ्यापैकी कुणी ना कुणी रयत मध्ये शिक्षण शंभर टक्के घेतलं असेल आणि एक चांगली संस्था कर्मर अंडांनी काढली त्याचे पहिले अध्यक्ष चव्हाण साहेब होते नंतर अध्यक्ष वसंत झाले आता पवार साहेब आहे त्याच्यावर तिथं पण एआयचा काय आपण वापर करू शकतो नवीन शिक्षण कशा पद्धतीनं आपण त्या मुलांना मुलींना देऊ शकतो त्याच्याकरता फंड कसे उभे उप, करू शकतो म्हणून ती मीटिंग होती ती आपल्या मुला मुलींच्या भल्याकरताच होती ते चर्चेमध्ये मी त्या करता गेलेलो होतो आज इथं झाली हे पण एआयच्या संदर्भातलं काम आहे आता त्याबद्दल सर आम्ही शासनामध्ये काम करतोय मी किंवा माणिकराव कोकाटी वगैरे बाकीचे मान्य त्याच्यामुळं ज्याच्यातून राज्याला फायदा होणार रा असेल राज्यातल्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे असेल राज्याचं शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार रा असेल राज्यातल्या शेतकऱ्यांचं पाण्याची बचत खताची बचत होणार असेल तर या गोष्टी केल्या पाहिजेत याच्यामध्ये देवाणघेवाण केली पाहिजे ज्याला जी माहिती आहे ती माहिती तिथं दिली पाहिजे आणि त्याच्यातनं पुढे गेलं पाहिजे तर गोष्टी कुठंच अडचणीच्या नाहीत ना त्याकरता अशा वेळेस बसावं लागतं आता अनेकदा पंतप्रधान पण इतर मान्यवरांना बोलवतात आणि चर्चा करतात मुख्यमंत्री पण अनेकदा सर्व पक्षीय विरोधकांना बोलून त्या ठिकाणी चर्चा करतात काही विषय असे असतात की ते, ते राजकारणाच्या पलीकडे बघायचे असतात सगळ्याच गोष्टीत राजकारण आणायचं नसतं सगळ्याच गोष्टीत आता निवडणुका झाल्या भारत सरकारच्या झाले महाराष्ट्र सरकारच्या झालं तिथं पाच वर्षाकरता सरकार आलं इथं पाच वर्षाच्या करता सरकार सर आलं जनतेला काही गोष्टीला आम्ही बांधील आहोत आम्ही काही शब्द जनतेला दिलेले आणि त्याची पूर्तता करण्याच्या करता अनेकांच्या मध्ये काही अनुभवाच्या बद्दलचे बोल असतील काहींनी अभ्यास केलेला असेल काहींची अधिकची माहिती असेल तर त्या माहितीची विचाराची देवाणघेवाण माहितीची देवाण देवाण करणं हे आपल्या महाराष्ट्राला एकमेला महाराष्ट्र दिन कामगार दिने पासष्ट वर्ष महाराष्ट्राच्या निर्मितीला होत आहेत आणि ते महत्वाचं सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे हे चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही या वेगवेगळ्या मीटिंगला मी तरी हजर आहे